बस
इकडे ना.
व्हिडिओ काढतोय ना.
ये रे, ये रे. अरे ये रे.
मला.
थोडंसं कोरस करा, थोडंसं
ये ये.
लाजू नये, परत नाही ना जायचं
हा ना.
लाजू नको रे.
असं एवढं ठीक ना, आणखी परत नाही. तू साठ वर्ष झालं तर खरं सांग, तू नातू तरी तुझा मोठ्या घेतील खरं नाही. आता जे तुमचं लाईफ आहे आणि जे ॲट्रॅक्टिव्ह म्हणतो ना लाईफ, परत नाही ना ते.
बाबा
एकदा संधी गेली गेली, संधीचं सोनं करा.
हा, या बाबा. केलं चालू.
चालू आहे ना.
यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या देशामध्ये स्त्रियांची पूजा होते, ज्या देशामध्ये स्त्रियांना समानतेची वागणूक मिळते, ज्या देशामध्ये महिलांचा सन्मान केला जातो, सत्कार केला जातो, महिलांना वंदन केलं जातं आणि महिलांना गुलाम ठरवलं जात नाही. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते, ज्या ठिकाणी नारीला पूज्य मानलं जातं, नारीला देवाचा दर्जा दिला जातो, त्या देशामध्ये, त्या कुटुंबामध्ये, त्या गावामध्ये आम्ही देव पाहिला नाही, पण त्यांच्या पुढे देव पुरुषांचा जन्म होतो, देव माणसं जन्माला येतात. आणि म्हणून या देशामध्ये पहिली महिलांची सत्ताक संस्कृती होती. इथल्या महिला मोहनजोदडो आणि हडप्पाचा जेव्हा शोध लावला गेला तेव्हा त्याच्यामध्ये देवमूर्ती निघाल्या, एकही देव निघाला नाही. म्हणजे या देशामध्ये स्त्रिया देव माणसं होत्या. नंतर इथे आर्यांची टोळी आली आणि त्यांनी इथल्या स्त्रिया गुलाम केल्या आणि त्या स्त्रियांची गुलामी नष्ट करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते श्री संत सावता महाराज, नामदेव महाराज, ज्ञानेश्वर तुकाराम महाराज आणि त्यानंतर प्रॅक्टिकलमध्ये उतरवणारे शाहू फुले, छत्रपती आंबेडकर आणि महिलांची पहिली शाळा निर्माण ज्यांनी केली ते महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख आणि ज्यांनी महात्मा फुल्यांना गुरु केलं आणि महिलांच्या महिलांना गुलामीतून मुक्त करणारं आणि दीनदलितांना अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देणारं संविधान ज्यांनी लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून रमा माझी शेणगोळा करायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची, शेणाच्या
बनवायची शेणाच्या गवऱ्या बनवायची,
रमा माझी शेणगोळा करायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची,
शेणाच्या गवऱ्या बनवायची, शेणाच्या गवऱ्या बनवायची,
बाजारी नेऊन विकायची, भीमाला पैसे पुरवायची, भीमाला पैसे पुरवायची, भीमाला पैसे पुरवायची.
भीमाला पैसे पुरवायची.